Parbhani जिल्ह्यातील पालम येथे असलेल्या शासकीय रुग्णालयामध्ये सर्व सोयी आणि सुविधा उपलब्ध झाल्या असून तरी या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांकडून रुग्णांना वेगवेगळी कारणे सांगत उपचार नाकारले जात आहेत आणि त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. कधीकधी तर रुग्णालयाचे मुख्यद्वार देखील बंद ठेवून रुग्णांना बाहेरूनच वापस पाठवले जाते आणि त्यामुळे रुग्णालय सुविधा असल्या तरी रुग्णांची मात्र हेळसांड होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मुख्य दरवाजा बंद ठेवण्याचा प्रकार समोर आला असून त्यानंतर पंचायत समितीचे सभापती गणेशराव घोरपडे यांनी रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरले.
ही आजी गावाकडून खेड्याकडून आली आहे, तर ह्या आजीला सुद्धा म्हणतायत तुम्ही जा, उद्या या नाही तर परवा या. ह्या आजीला तर बीपीच्या गोळ्या पाहिजे, ह्याला जर बीपीच्या गोळ्या नाही भेटल्या हा ह्या लोकांची पुढे या.
मला उलटी संडास व्हायली, पोट दुखायले. उलटी संडास व्हायली, गोळ्या आणि औषध दिले, त्याला काय होणार आहे का इलाज?
तर तुम्ही या, तुम्हाला काय म्हणले सांगा.
नाही म्हणजे बीपीच्या गोळ्या सोमवारी या म्हणायचं त्याला.
तर आता ह्याला बीपीच्या
आज काय नाही म्हणायचं?
आज नाही म्हणतात ते बीपीच्या गोळ्या.
गोळ्या सोमवारी न्यायला या म्हणत आहेत आणि ह्यांना जर आज बीपीच्या गोळ्या नाही खाल्यामुळे चक्कर आली आणि जर ह्यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण राहील?
बरं बरं.
तर याचा जबाबदार इथले कर्मचारी राहतात ह्या दवाखान्यातले.
दरवाजा लावून बसलेत म्हणून.
दरवाजा लावून बसून 12 वाजता हे दवाखाना धुवायचा ह्यांचा टाइम आहे का सांगा मला.
आज शनिवार असल्यामुळे ग्रामीण भागातील पेशंट येत असून या पेशंटला दवाखान्यात न घेता बाहेरच्या बाहेर जा म्हणाय, दवाखाना धुतलाय.
डॉक्टर साहेब होते काही?
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, DLP news, Palam.